शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सच्चिदानंद उर्फ संजू परब यांचा वाढदिवस सावंतवाडीतील हॉटेल मँगोच्या सभागृहात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी आमदार निलेश राणे, जिल्हाप्रमुख दत्ता सामंत तसेच शिवसेनेचे अन्य पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी संजू परब यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. पाहूया.
नोकरी गेली तर माणूस परत दुसरी नोकरी घेतो. कुठला पिक्चर आपटला तर लगेच दुसऱ्या दिवशी कुठला तरी पिक्चर सुरू होऊ शकतो. पण राजकारणामध्ये पाच पाच वर्ष फुकट जातात आणि ही पाच वर्ष एकदा गेल्यानंतर आजूबाजूची माणसं ही बघत असतात की आपला माणूस सातत्याने पराभवाला सामोरं जातोय, सातत्याने त्याचा पराभव होतोय, तरी पण माझ्यासोबत इतके वर्ष संजू परब हे राहिले. त्याची कारणं सामंत साहेबांनी कदाचित त्यांच्या मनोगतात सांगितली असतील, पण मी सामंत साहेब सांगतो की मागे पण जेव्हा बीजेपीमध्ये असताना प्रॉब्लेम चालू होता एक माझा, आणि जिल्ह्यामध्ये पहिली प्रतिक्रिया आणि पहिला बाहेर पडणारा तेव्हा तेव्हाच म्हणजे बीजेपीमध्ये असताना सुद्धा एक प्रसंग असा आला होता की गडबड होणार होती आणि जिल्ह्यामध्ये पहिला त्याच्यामध्ये बाहेर पडणारा होता तो त्याचं नाव म्हणजे संजू परब. माझ्यासाठी प्रसंग काय एवढा मोठा होता की आटोक्याच्या बाहेर नव्हता, पण त्याचं प्रेम माझ्यावर सातत्याने राहिलं. ते का राहिलं हे वेगवेगळी लोक त्यांच्या त्यांच्या ह्याच्यामध्ये अनालिसिस करू शकतात. मी आजपर्यंत ते अनालिसिस करू शकलो नाही की संजू परब सारखी माणसं ही माझ्याबरोबर इतके वर्ष राहिली, ती कशासाठी राहिली? पैसे अजिबात नाही, मी काहीच दिलं नाही. काय मी त्यांच्यासाठी काय मदत केली मला वाटत नाही. पद ही त्याच्या कर्तृत्वाने त्याला मिळाली, मी दिली आणि त्यांनी घेतली असं झालं नाही.
माणसाचं कर्तृत्व लागतं. जसं राणेसाहेब नेहमी म्हणायचे आणि विरोधक टीका करायचे, जिल्ह्यातले अनेक विरोधक होते जे राणेसाहेबांवर टीका करायचे, राणेसाहेब असे तसे, की बाळासाहेबांनी राणेसाहेबांना मुख्यमंत्री केलं, ते खरं आहे, बाळासाहेबांनीच मुख्यमंत्री केलं, पण राणेसाहेबांमध्ये काहीतरी क्वालिटी होती म्हणून राणेसाहेबांना केलं, इतरांना का नाही केलं? तसंच संजू परबांचं आहे की अनेक क्वालिटी त्यांच्यामध्ये आहेत. ते पुढे जी जी पदं मिळतील सामंत साहेब त्यांना, वालावलकर साहेब, हे त्याच्या कर्तृत्वाचे मिळतील. त्यालाही मागून काय मिळालेलं नाही, मलाही मागून काय मिळालेलं नाही, म्हणून आयतं कोणतरी देईल राजकारणामध्ये, ते दिवसच संपले. आयतं राजकारणामध्ये कोण काय देत नाही. आणि जर राणेंचा पराभव होऊ शकतो या जिल्ह्यामध्ये, माझा पराभव दोनदा झाला, तर राजकारणामध्ये आता तसे जुने दिवस, कोणाच्या तरी नावावर कोणतरी निवडून येतोय, ते दिवस पण संपले. आता कोणाच्या नावावर कोण निवडून येऊ शकत नाही. संजू परब हा व्यक्ती, मी नेहमी अनेक वेळेला चर्चा करतो, आठवड्यातून चार पाच वेळा आम्ही एक दुसऱ्याशी बोलतो की पक्ष वाढवण्यासाठी त्याच्या मनामध्ये जी तळमळ आहे, त्याला ज्या मोकळीकची गरज आहे ती लवकरात लवकर मिळावी, हे या वाढदिवसाच्या निमित्ताने मी खरोखरच केसरकर साहेबांना तर मी विनंती करीन, कारण का पक्ष दाखवल्याशिवाय कोण समोर सल्यूट मारणार नाही आणि आपण नुसतं सहनच करत बसायचं हे वातावरण आपल्या पक्षासाठी चांगलं नाही. आपण कोणाकडे काय मागायला जात नाही, कुठे काय जबरदस्ती करत नाही. सामंत साहेब जिथे नजर टाकतायत ना तिथे लोक येत आहेत, म्हणजे नजर नुसती फिरली ना, साहेब येऊ, अरे मी विचारलंच नाही, अरे मी विचारलंच नाही, नुसती नजर फिरवली तरी, कारण का त्यांना विश्वास आहे की कामं होतील तर शिवसेनेत होतील, या महायुतीमध्ये होतील. आणि म्हणून सावंतवाडीमध्ये तसं वातावरण तयार करण्यासाठी कुठलंही युद्ध सोपं नसतं. आपण राजकारणात आहोत, पाच वर्ष लोकांनी आपल्याला निवडून दिले, हे युद्धच आहे पाच वर्षाचं. हे जिंकण्यासाठी आपल्याला नियोजन करावं लागणार.
म्हणजे आमदारकीच्या आधी नगराध्यक्ष आणि नंतर पुन्हा, आणि सावंतवाडचा जो नगराध्यक्ष बनतो तो आमदार होतो. मी तुला पहिल्यांदा सांगितलंय, सावंतवाडचा जो नगराध्यक्ष होतो तो शंभर टक्के आमदार होतो, असं इथलं हे आहे. त्यामुळे संजीव परब, तुमचं वय लहान आहे, तुम्हाला अजून वनवास करायची जशी काही वेळ आली नाही. निलेशजींनी दहा वर्षाची काढली तरी पण निलेशजी ते आपले कार्यकर्ते रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातले तसेच टिकवून ठेवले. रत्नागिरीमध्ये सुद्धा त्यांचा मोठा एक केवढा तरी कार्यकर्त्याचा एक त्याचं संचय आहे, तसाच सिंधुदुर्गामध्ये त्यांनी राखून ठेवलं. दहा वर्ष हे असे कार्यकर्ते एक संघ ठेवणं सोपं काम नाही. आणि दहा वर्षानंतर त्यांनी जी एंट्री केली राजकारणामध्ये ते विधानसभेमध्ये गाजवून सोडलं. कारण विरोधक आणि सत्ताधारी सुद्धा विचारात पडले की ह्या माणसाला आता पुढे कसं थांबवायचं, असं दोन इलेक्शन विधान अधिवेशनाला त्यांनी दाखवून दिलं. आणि आज आमच्या कुडाळ मालवणमध्ये मी अगदी अभिमानाने सांगतो, की पंधरा टक्के मतदान जे आपल्याला नाही होते, जे कोणचेच मतदार नाही, ठरवून मतदान करणारी अशी पंधरा टक्के जे मतदार आहेत, हे मतदार केवळ सात आठ महिन्यामध्ये निलेशजी जे काम केलं आहे त्या मत त्या कामावरती प्रेरित होऊन आपल्याला मालवण कुडाळमध्ये दहा ते पंधरा टक्के मतदान हे ऑटोमॅटिक वाढलेलं आहे. असं वातावरण कुडाळ मालवणचं आज निलेशजीच्या माध्यमातून होत आहे. संजू परब, मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. तुम्हाला नक्की आमदार तुम्ही बनले पाहिजे, कारण मला कधी मी पाटेश्वरला स्मरून सांगतो, मला कधी आमदार व्हावं वाटतच नाही. मी खरंच सांगतो, मला आमदार, मला तर काम आता जर निलेश बरोबर काम करतोय मी, पदाची गरजच नाही. काम राणेसाहेब काम करायला जी मजा आहे लक्षात घ्या, बिनपगारी आणि पूर्ण अधिकारी.
निलेश राणे साहेबांनी सांगितलं संजूला मी काहीच दिलं नाही, पण मला त्यापुढे जाऊन सांगायचं आहे जो मी काय आहे तो निलेश राणे साहेबांमुळेच आहे. आणि माझ्या प्रत्येक गोष्टीत किंवा माझ्या ज्या ज्यावेळी काही प्रसंग आले माझ्यावर त्या त्यावेळी मला निलेश राणे साहेबांनी सावरलं आणि कायम त्यांच्या दोन शब्दांनीच मला धीर मिळतो, तू काळजी करू नकोस, मी काय ते बघतो. असं मी गेले सोळा वर्ष ऐकतोय. खरोखरच त्यांच्या पाठिंब्यामुळेच मी हे कार्य करू शकतो, त्यांच्या पाठिंब्यात मी सामाजिक काम करू शकतो. असा मला नेता मिळाला माझ्या जीवनात, माझ्या राजकीय वाटचालीत असा नेता मिळाला. मी खरोखरच मी परमेश्वराचा ऋणी आहे की अशा नेत्याच्या हाताखाली मला वाढवलं. आणि भविष्यात माझी ती इच्छा आहे, सर्वांनी मला आमदारकीच्या शुभेच्छा दिल्या, मला आमदारकी मिळो न मिळो, आमदार हो न हो, पण साहेबांचा डोक्यावरचा हात कधीही माझ्या जाता कामा नये एवढीच माझी परमेश्वराकडे प्रार्थना. आमदार साहेब बोलले, आमदार दोनशे अठ्ठ्याऐंशी असतात, आमदार काही एक नसतो, मुख्यमंत्री एक असतो, पंतप्रधान एक असतो, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार असतात हो. पण असा नेता मिळणं माझ्या जीवनात खूप मोठं आहे. सन्माननीय केसरकर साहेबांच्या बाबतीत बोलणं तेवढंच मला उचित वाटतं, कारण माझ्या राजकीय जीवनात माझे वडील, काल लोबो मॅडम बोलले होते की लोबो मॅडम माझे वडील आणि केसरकर साहेब, केसरकर साहेबांबरोबर काम करायचे. माझी वडिलांची इच्छा होती की संजूने केसरकर साहेबांबरोबर काम करावं, पण आम्ही निलेश राणेंना सोडून कधी इच्छा झाली नाही की दुसरीकडे कुठं जावं. पण साहेब नियतीचा खेळ बघ, बरोबर केसरकर साहेबांकडे आलो. आठ महिन्यात केसरकर साहेबांना मी जवळून बघितलं, कारण केसरकरांचा आणि ओळख आमची जरी जुनी असली, कारण ते सावंतवाडीत असल्यामुळे जेवढी मी सावंतवाडीत वर्ष राहतो तेवढं केसरकरांना आम्ही ओळखतो. तरी केसरकर साहेबांसारखं काही घेण्यासारखं आहे, एकदम शांत, मनातला निर्णय. लोबाई मॅडम बरोबर ना, शेवटपर्यंत कळत नाही केसरकर साहेब आता काय बोलतील, त्याच्यामुळे आमचं टेन्शन वाढत असतं. हे सगळं जर खरं कळत असेल कोणाला तर सचिन वालावलकरांना. ते मला आदल्या दिवशी सांगतात केसरकर साहेब असं बोलणार.